श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम बारा ऑगस्ट शांती परमात्म स्मरणाने मिळते नवविधा भक्ती जशी श्रवण ही पहिली भक्ती तद्वतच अनेक संत लक्षण लक्षणात शांती हे पहिले लक्षण आहे वास्तविक संतांची लक्षणे सांगता कठी। येणे कठीण तरी पण असे म्हणता येईल कि शांती हे संतांचे मुख्य लक्षण आहे पृथ्वी ही क्षमा शांती रूप आहे त्याप्रमाणे संत असतात शांती ढळायला बाहेरची परिस्थिती कारण नसून अंतस्थिती हीच कारण आहे जिथे स्वार्थ तिथे अशांती भगवंता मी निराळा अशी जिथे द्वैत भावना तिथे खरी शांती नाही अनन्यतेने शांती प्राप्त होते आणि तीच परमार्थाचा पाया आहे पैसा आणि लौकिक ही अशाश्वत आहेत त्यांच्या चित्त ठेवल्याने अशांतीच येणार शांती बिघडायला दोन कारणे आहेत एक गत गोष्टींचा शोक आणि दुसरे पुढची चिंता आपल्या बाबतीत घडणारे मागले आणि पुढले हे दोन्ही ईश्वराधीन आहेत अशी दृढ समजूत झाली तर शांती बिघडणार नाही आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे सदाचरण सदाचरण नसेल तर शांती कधीही येणार नाही करण्याची पाळी येईल म्हणून प्रत्येक कर्म भगवंताच्या साक्षीने करावे भगवंताला साक्षी ठेवून कर्म केले दुष्कर्म होणार नाही सदाचरण हा पाया आहे आपली शांती परिस्थितीवर अवलंबून नसावी एका साधूला कुणीतरी शेतात झाडाखाली आणून ठेवले तो तिथे स्वस्त बसून नामस्मरण करीत असे तिथे लोक त्याच्या दर्शनाला येऊ लागले लोकांची ये वाढल्यामुळे त्या शेताच्या मालकाला त्रास वाटू लागला म्हणून त्याने त्या साधूला उचलून दुसरीकडे ठेवले साधूची शांती स्थळी होती ही होती दुसऱ्या कायम शेत लालकाला आश्चर्य वाटले ज्याचे मन शांत आणि चिंता रहित असते त्याला कुठे ठेवा तो शांत राहणार म्हणून भगवंतावर विश्वास ठेवून स्वस्थ बसावे त्याच्यावर भार घालून प्रपंच करावा करते पण आपल्याकडे घेऊ नये अकर्तृत्व भाव ठेवा शांती येईल तर शांती, ही। एक शांती होती शांती यायला परम भाग्य पाहिजे राजे रजवाडे आले आणि गेले पण ज्ञानेश्वरांचे नाव टिकले कारण ते शांतीची मूर्ती होते ही शांती काय केली असताना मिळेल भगवत स्मरणा वाचून अन्न अन्य उपायाने ती साधणार नाही जे जे घडते ते ते भगवत इच्छेने घडते ही दृढ भावना असणे हेच शांतीचे लक्षण आहे येतो विद्या वैभव कला संपत्ती संतती याने शांतीच येते असे नाही निरपेक्षता हे शांतीचे मूळ आहे मनाविरुद्ध गोष्ट घडल्यानंतर लगेच भगवताची आठवण करावी म्हणजे आपोआप शांती येईल मनातली शांती कायम ठेवून ठेवून रागवता येते तसे केल्यास हातून प्रमाद घडत नाही जय जय रघुवीर समर्थ आजचे वाक्य शांती पर परमात्म स्मरणाने मिळते ते स्मरण अखंड ठेवावे आणि खुशाल प्रपंच करावा